परभणी येथील घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ आज महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याजवळ भारतीय संविधान संवर्धन समिती नांदेडच्या वतीने सामाजिक स्वास्थ्य बिघडविणाऱ्या प्रवृत्तीच्या विरोधात मौनव्रत धारण करून निषेध नोंदवण्यात आला. या मौनव्रतात सर्व धर्मांचे धर्मगुरू, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर पालमकर, रावण साम्राज्य सेनेचे काकासाहेब डावरे, सामाजिक कार्यकर्ते श्याम निलंगेकर, इंजिनियर भरतकुमार कानिंदे, यशवंत थोरात, रिपब्लिकन सेनेचे माधवदादा जमदाडे, विनोद वाघमारे यांच्यासह संविधानप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परभणी में जो घटना हुई है वो मानुस्की के ख़िलाफ़ हुई है. पुलिस के लाठीचार्ज से बेगुनाह का जो इंतकाल हुआ उस पर हमको बड़ा तमाम मुस्लिम समाज को जो है उसका सदमा हुआ. हकीकत में गवर्नमेंट ने चाहिए कि जिस शख्स ने उनको लाठीचार्ज किया और उनकी वजह से वह उनके ख़िलाफ़ में मौत किया जाए. दूसरी बात यह है कि मुल्क में जब से कि बीजेपी बरसर इक़्तिदार आई है, उसके पीछे आर एस एस है, इस बात की कोशिश कर रही है कि माइनॉरिटीज़ और जो है शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राइब को कुचल के रख देंगे. उसी उसकी एक कड़ी है, इसकी हम निंदा करते हैं. और आज का हम ये जो मौन व्रत कर रहे हैं इसलिए कर रहे हैं कि जो तीन चार दिन के अंदर जो हालात पैदा हो गए वो हालात को ख़त्म करने के लिए, अमन और शांति कायम करने के लिए हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई हम सब मिलकर मौन व्रत कर रहे हैं कि जो है हम अब मिलकर रहें और फ़िरका परस्तों के जातिवादी के पीछे ना रहें. और जो आ, मर गया है, शहीद हुआ है सूर्यवंशी, उसके जो है ख़ानदान को कम से कम पच्चीस लाख रुपए जो मुआवजा दिया जाए, ऐसा हमारा कहना है.
मी वंचित बहुजन आघाडीचा जिल्हाध्यक्ष राजेश्वर हत्ती अंबिरे पालमकर आज नांदेड येथे महात्मा फुलेंच्या पुतळा परिसरमध्ये आंबेडकर अनुयायी आणि एक सामाजिक कार्यकर्ते काकासाहेब डावरे निलंगेकर साहेब यांनी जो परभणीत प्रकार जो घडलेला आहे बारा दहा तारखेला बाबासाहेबांच्या पुतळा परिसरामध्ये संविधान संविधानाची मोडतोड करून एक समाजकंटकाने राष्ट्रद्रोह केला आणि आंबेडकर अनुयायांनी त्या राष्ट्रद्रोह करणाऱ्या व्यक्तीला पकडून दिल्याच्या नंतर संविधानाचं रक्षण करणारी पोलीस यंत्रणा ज्यांना पकडून दिलंय अशाच लोकांच्या घरामध्ये घुसून अनेकांना मारझोड केली. त्यामध्ये सूर्यवंशी नामक एका भीमसैनिकाचा पोलिसांनी मर्डर केला. असे अनेक तरुण जेलमध्ये आहेत ज्यांचे पाय मोडलेत, हात मोडलेत, ते बाहेर आल्यावर कळेल. बऱ्याचशा महिला जखमी आहेत आणि हा प्रकार जो संविधान विरोधी आहे त्या प्रकरणाला न्याय मिळावा आणि परभणी येथील जो काही आंदोलनामध्ये जखमी झालेत त्या लोकांची प्रकृतीची प्रशासनानं काळजी घेऊन पोलिसांच्या विरोधात कार्यवाही करावी म्हणून आज हे मौनव्रत इथे सर्व जाती धर्माच्या धर्मगुरूंना बोलवून हे इथं कार्यक्रम घेण्यात आलेला आहे.
दहा तारखेला जे निंदनीय घटना घडली परभणी या मुक्कामी बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या समोर जी भारतीय संविधानाची विटंबना करण्यात आलेली आहे आणि म्हणून या प्रसंगी भिक्खू संघाच्या वतीनं मी निषेध करतो. आज महात्मा फुले पुतळ्यासमोर आपण जे मौनधारण निषेध नोंदवत आहोत, शासनापर्यंत हे आपलं नोंद जावी आणि शासनाने याची दखल घ्यावी एवढं बोलतो आणि इथेच थांबतो.
मी इंजिनियर भरतकुमार कानिंदे, भारतीय संविधान संवर्धन समितीच्या वतीनं आज इथे मौनव्रत जे ठेवलेलं आहे त्या मौनव्रताचा एकच उद्देश आहे की बारा दहा डिसेंबरला परभणी इथे जो हिंसक प्रकार झाला आणि त्याचे प्रसाद पूर्ण देशभर, पूर्ण महाराष्ट्रभर पसरले आणि या देशातलं आणि या महाराष्ट्राचं वातावरण अस्थिर असं झालेलं आहे. कारण बाबासाहेबाच्या संविधानाच्या प्रस्ताविकेचं तिथं मोडतोड झाली आणि अकरा तारखेला एक तिथं एक मोठा मोर्चा निघाला आणि त्या मोर्चामध्ये एक हिंसक असं वळण लागलं आणि त्याच्या त्याच्यामध्ये आपला एक भीमसैनिक शहीद झाला, हजारो लोकांना मार लागला, हजारो लोकांवर गुन्हे झाले आणि हे वातावरण पूर्ण महाराष्ट्रामध्ये गढूळ होत आहे आणि हे कुठंतरी शांत झालं पाहिजे म्हणून प सर्व धर्माचे धर्मगुरू आज आम्ही इथं बोलावत आहोत आणि सर्वांच्या वतीनं आम्ही एक निवेदन करत आहोत आणि आपल्या लाड बुद्धाच्या वतीनं सुद्धा आम्ही निवेदन करत आहोत की हा देश आहे हा संविधानाच्या माध्यमातून चालणारा देश आहे, संविधानावर चालणारा देश आहे आणि जो काही करायचं आहे आपल्याला, जे काही निषेध नोंदवायचे आहे, जे काही आपल्या प्रतिक्रिया नोंदवायच्या आहेत त्या संविधानिक स्वरूपानेच नोंद संविधानाच्या मार्गानेच नोंदवायच्या आहेत. कुणीही त्याच्यामध्ये हिंसक वळण घेऊ नये किंवा कुठल्याही अफेवर किंवा कुठल्याही असंवैधानिक अशा गोष्टीवर विश्वास ठेवू नये. सर्वांनी संविधानाचा मान राखावा आणि या देशाच्या महाराष्ट्रात शांतता राहावी एवढंच मी सर्वांना आवाहन करतो. जय भीम, जय क्रांती.
मी प्रभू सावंत, परभणीमध्ये जो पोलिसांच्या वतीने कोबिंग ऑपरेशन झालं, भ्याड अशा प्रकारचा हल्ला झाला, म्हणून या ठिकाणी मौन व्रत करून आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करत आहोत. हा कार्यक्रम आमचे रावण साम्राज्य सेनेचे काकासाहेब डावरे यांनी आयोजित केलेला आहे. या ठिकाणी सर्व धर्म धर्मगुरूंना या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे आणि शांतता धारण करण्याच्या उद्देशाने, संविधानाचं समर्थन करण्याच्या उद्देशाने हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला आमचा जाहीर पाठिंबा आहे.
मी काकासाहेब डावरे, रावण साम्राज्य सेनेचा अध्यक्ष. परभणी येथे झालेल्या हल्ल्यामध्ये अनेक निरपराध लोकांचा जीव गेला, अनेकांची मानसिकता बिघडली गेली आणि ते वातावरण देशामध्ये अनुचित प्रकार घडू शकते, यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन आपण सर्व जाती धर्मातील धर्मगुरू, भारतीय संविधानाप्रेमी या ठिकाणी उपस्थित आपण मा बोलवलेले आहेत. आणि देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा असतील, महाराष्ट्रामध्ये सर्व सर्वांना हा मॅसेजसाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे की आम्ही सर्व जाती धर्मातील धर्मगुरू राज्य राज्यघटनेला मानणारे आहोत आणि राज्यघटनाची सर्वांचा ग्रंथ आहे, यासाठी हा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. या शीख धर्माचे धर्मगुरू धर्मगुरू असतील, ईसाई धर्माचे धर्मगुरू असतील, बौद्ध धर्माचे धर्मगुरू असतील, मुस्लिम समाजाचे धर्मगुरू असतील, या सर्व जातीतील धर्मगुरू आज या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि एक संदेश देणार आहेत की आम्ही या राज्यघटनेचे पाईक आहोत, आम्ही राज्यघटना मानतो आणि राज्यघटनेने दिलेला मार्ग आम्ही अवलंबत आहोत. कसल्याही प्रकारची हिंसा होऊ नये, कसल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये, एकोपा निर्माण करण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.